नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. आज देशातील सातव्या चरणातील लोकसभेच्या 57 सीट्सचा प्रचारची सांगता झाली. पंजाबमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आप आणि काँग्रेस यांच्यावर टीका केली. तसेच राहुल गांधी यांनी भारतीय जनता पार्टीच्या नीतीविरुद्ध टीका केली आणि अत्यंत शांततेनं प्रचाराची सांगता झालेली आहे. प्रशासनानं याबद्दल चांगली भूमिका बजावलेली आहे. योग्य पद्धतीनं आयोजन प्रशासनाने केलेलं आहे आणि देशाचा हा शेवटचा टप्पा आणि एकूण 57 सीट्स यामध्ये आहेत आणि पंजाब राज्यामध्ये जवळजवळ 13 जागा या ठिकाणी आहेत, उत्तर प्रदेशमध्ये 14 आहेत आणि बिहारमध्ये आहेत. आणि अशा शेवटच्या टप्प्यामध्ये 57 जागामध्ये बहुजन समाज पार्टी, काँग्रेस, समाजवादी पार्टी, भारतीय जनता पार्टी, आप आदी पक्षांचा कल लागणार आहे. एकंदर झालेल्या निवडणुकीच्या मतदानावर असं दिसून येत आहे की देशामध्ये संमिश्र सरकार येण्याची शक्यता आहे. कुठल्याच पक्षाला बहुमत मिळेल असं दिसून येत नाही. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.